चांदणं चांदणं झाली रात, राधा कृष्णाची पहात होते वाट. राधा कृष्णाची पहात होते वाट. गोकुळात कृष्ण गेला ग, दह्या दुधाची चोरी केली ग. गोकुळात कृष्ण गेला ग, दह्या दुधाची चोरी केली ग. दह्या दुधाचे धरुणी फोडितो माठ, राधा कृष्णाची पहात होते वाट. चांदणं चांदणं झाली रात, राधा कृष्णाची पहात होते वाट. यमुना तीरी कृष्ण गेला ग, वस्त्राची चोरी केली ग. यमुना तीरी कृष्ण गेला ग, वस्त्राची चोरी केली ग. गवळणी जोडीती त्याला हात, राधा कृष्णाची पहात होते वाट. चांदणं चांदणं झाली रात, राधा कृष्णाची पहात होते वाट. वाळवंटी कृष्ण गेला ग, दह्या पोह्याचा काला केला ग. वाळवंटी कृष्ण गेला ग, दह्या पोह्याचा काला केला ग. गोपाळांच्या मुखात देतो घास, राधा कृष्णाची पहात होते वाट. चांदणं चांदणं झाली रात, राधा कृष्णाची पहात होते वाट. राधा कृष्णाची पहात.